जर तुम्हीही एक पालक असाल तर आपल्या मुलांची वाढ व्यवस्थित व्हावी, त्यांच्या शरीरात कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू नये असं तुम्हालाही वाटत असणार. लहानपणापासून जर त्यांचा आहार चांगला असेल तर तब्येतही चांगली राहते. बाल्यावस्थेपासून पौगंडावस्थेपर्यंत मुलांचा मेंदू 80% वाढलेला असतो. मेंदूचे वेगवेगळे भाग तरुण वयात येईपर्यंत विकसित होत असतात. नियोजन, स्मरणशक्ती आणि निर्णय घेण्यासारख्या क्रियांसाठी मेंदूचा हा भाग जबाबदार असतो. मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, एकाग्रता वाढवण्यासाठी आणि माइंड शार्प होण्यासाठी पोषण महत्त्वाचे आहे, असे अनेक संशोधनातून समोर आले आहे. काही पोषक खाद्यपदार्थ मेंदूच्या वाढीस प्रोत्साहन देतात. मुलांच्या मेंदूचे आरोग्य सुधारण्यासाठी काही सुपरफूडची यादी पाहूया. मुलांना भाज्या खाऊ घालणं हा मोठा टास्क आहे, पण भाज्यांच्या सेवनाने त्यांच्या मेंदूला पुरेपूर पोषण मिळते. पालक, केळं, लेट्यूस या भाज्यांमध्ये व्हिटॅमिन के आणि व्हिटॅमिन ई असते. ल्युटीन आणि झेन्थॅन्झिनसारखी तत्व असतात. त्यामुळे मेंदूबरोबरच डोळेही चांगले राहतात. दुसरा आहे ग्रीन योगर्ट. मायक्रोबायोमचा मेंदूच्या विकासासाठी महत्त्वाचा रोल असतो. आंबवलेल्या पदार्थामध्ये प्रीबायोटिक्स जास्त असतात. यातून पोषण मिळते. लहान मुलांच्या आहारात फळांसह ग्रीक योगर्टचा समावेश केल्यास मेंदूच्या आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. काजू, बदाम, मनुके, पिस्ता, अक्रोड यासारखे ड्रायफ्रूट्स मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी फायदेशीर ठरतात. जर मुलांना दुधाबरोबर ड्रायफ्रूट्स खायला दिले तर याचा दुप्पट फायदा होईल. रात्री बदाम भिजवून सकाळी रिकाम्या पोटी मुलांना खायला द्या. त्यामुळे त्यांच्या मेंदूचा विकास होण्यास मदत होईल. स्ट्रॉबेरी आणि ब्लूबेरी व्यतिरिक्त चेरीसुद्धा मेंदूच्या विकासासाठी फायदेशीर ठरतात. स्ट्रॉबेरी आणि ब्लूबेरीमध्ये अँटीऑक्सिडंटचे भरपूर प्रमाण आहे, ज्यामुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते. भोपळ्याच्या बियांमध्ये झिंक, आयरन, कॉपर अशी तत्व असतात. यात अनसॅच्युरेटेड फॅट्सही असतात, ज्यामुळे मुलांचा मेंदू चांगल्या पद्धतीने कार्य करतो आणि शरीराचा विकासही चांगला होतो. म्हणून मुलांना रोज चमचाभर भोपळ्याच्या बिया खायला द्या. अशाच काही आयुर्वेदिक टिप्ससाठी आणि डाएट टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living by Dr. Prajakta Ravi Bhad. आणि हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.